मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. सातपूर परिसर श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे श्री संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी. सातपूर परिसर श्री संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे श्री संत सेना महाराज पुण्यतिथी शिवाजीनगर येथील बबन लॉन्स येथे साजरी करण्यात आली. यावेळी श्री संत सेना महाराज पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक तथा नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक श्री सलीम मामा शेख, माजी नगरसेवक तथा सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे, युवा नेते अमोल दिनकर पाटील, सामाजिक कार्यकर्ते CA Manoj तांबे व सौ जान्हवी मनोज तांबे उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांचा सत्कार योगिताताई भदाने करतायत. जोरात टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे आपण दीक्षाताईंचं. प्रत्येक वर्षी न टाळता कार्यक्रमाला उपस्थित असतात. राकेश तांबे साहेबांचा सत्कार करावा. CA Manoj तांबे कार्यकर्ते.
विकास भाऊ.
सर्वांना महाप्रसाद मिळेल याची काळजी घ्यायची. आपल्या कार्यकर्त्यांना विनंती, तिकडे जायचं आहे.
यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
यांना देखील चला. पोपट फकीरा वाघ, उद्योजक आणि आमच्या मार्गदर्शक देखील मिलिटरीमध्ये सुभेदार म्हणून होते ज्ञानेश्वर बोरसे. ज्ञानेश्वर बोरसे यांना विनंती करतो पुढे यायचे, पुढे येऊन आपण सत्कार घ्यायचा आहे. हे व्यवस्थापक, त्याचप्रमाणे आपत्ती व्यवस्थापक म्हणून देखील नाशिक शहरात काम करतात अरुण पवार, डॉक्टर विलास महाले वणी ग्रामीण रुग्णालय इथं कार्यरत असून सर्व टाळ्या वाजवायच्या. शुभम गोकुळ भदाने, शुभम गोकुळ भदाने, तसेच संजय केदारनाथ सोनवणे, संजय केदारनाथ सोनवणे.
माजी नगरसेवक श्री दिनकर अण्णा पाटील व मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली.
एकत्रित मी नाशिक जिल्ह्यात कुठेच बघितलं नाही, ते फक्त सातपूरमध्ये बघतो.
त्यांची एवढी एकी एकत्रित राहणं, सर्व समाज बांधवांना एकत्रित करणं हा सोपा विषय नसतो. आणि हे काम नेहमी नाना वाघनी, नाना निकमनी, त्यांच्या सहकार्याने मंडळाने केलेलं आहे. तुम्हाला पण विनंती आहे, कायम असेच एकत्र राहा. एकीचं बळ फार मोठं असतं. ही पाच बोटं जर अशी केली मूठ ही पक्की असते, अशी केली की तिच्यात ताकद नसते. म्हणून कायम नाना वाघ आणि नाना निकम आणि तुमचं मंडळ, तुम्ही सिद्धांचेच का नावं घेता, तर ते अध्यक्ष पुढे काम करतायत म्हणून तुम्ही सगळे समाज बांधव, सर्व बंधू भगिनी खूप सगळे चांगले आहेत तुम्ही.
श्री संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी होते. कधी जय लॉन्सला, कधी सौभाग्य लॉन्सला. म्हटलं ह्या वर्षीचा श्री संत सेना महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम आणि तोही शिवाजीनगरमध्ये आणि बबन लॉन्स. म्हटलं अण्णांच्या प्रेमाखातीर काही हरकत नाही, कार्यक्रम करणं खूप महत्त्वाचं आहे, पण अण्णांच्या प्रेमाखातीर सर्व समाज बांधव दिनकर अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले. खरं तर मी संत सेना नाभिक बहुउद्देशीय संस्थेचं मनापासून कौतुक करतो.
18 पगड जातींना सोबत घेऊन 12 बौद्धांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागाचे कुटुंब प्रमुख दिनकरअण्णा पाटील यांनी आपल्या छत्रपती शिवाजीनगर, श्रमिक नगर, ध्रुवनगर, गंगापूर, धर्माजी कॉलनी या परिसरामध्ये 125हून अधिक धार्मिक स्थळे अनेक जाती धर्मांचे त्या ठिकाणी जे धार्मिक स्थळे असतील त्या ठिकाणी नगर या ठिकाणी श्री संत सेना महाराजांचं मंदिर सुद्धा त्या ठिकाणी आपण.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचलन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नाना वाघ यांनी केले.
ज्यांचे आपल्या समाजाचे गेल्या 30 ते 35 वर्षापासून आपल्या समाजाला जी मागणी होती, संत सेना महाराज भुवन म्हणजे प्लॉट मिळवण्यासाठी आपण मागणी मागत होतो, परंतु आपले भाग्यविधाते या प्रभागाचे माजी नगरसेवक, माजी सभापती सन्माननीय दिनकर अण्णा पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आता नगरसेवक होते, सभागृह नेते होते, परंतु अण्णा आम्ही तुमच्याकडे आमदार म्हणून बघतो. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे, कारण सातपूर, सिडको आणि इंदिरानगर आपण फक्त इथंच कार्यक्रम न घेता, कारण तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात सातपूरला देखील, त्याचप्रमाणे सिडकोला देखील कोरोना काळात असो आमच्या.
यावेळी ह.भ.प. गजानन महाराज सोनवणे यांचे कीर्तन झाले.
ऐका ना, का चविष्ट लागत नाही? आमची माऊली सकाळी उठल्यानंतर स्नानविधी आटोपल्यानंतर हात स्वच्छ धुतल्यानंतरच स्वयंपाक बनवते, म्हणून तो चविष्ट लागत नाही बरं का.
इंद्रियांवर सत्ता फक्त साधू आणि त्या ठिकाणी गाजवतात. इंद्रियांवर सत्ता. तुकोबारायांचं जीवन बघा ना. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, गोविंद आसनी गोविंद शयनी, दिन रजनी हाची धंदा, नामचिंतना.
या कार्यक्रमास संस्थापक अध्यक्ष नाना वाघ, अध्यक्ष अजय सोनवणे, उपाध्यक्ष रवींद्र सोनवणे, किरण कोरडे, सचिव नंदू वरसाळे, सोपान महाले, खजिनदार संदीप डाके, राजेंद्र सोनवणे यांच्यासह विकास पगारे, दीपक निर्वाण, संदीप वाकचौरे, अरुण वाघ, रामकृष्ण ठाकरे, वासुदेव निकम, बापू मामा वेळीस, रमेश ठाकरे, दीपक वाघ, आनंद निर्वाण, गोपाल सैंदाने, अतुल पगारे, पंकज सोनवणे, वासुदेव चित्ते, राकेश सोनवणे, अनिल पंडित, समाधान ठाकरे, सुनील सोनवणे, सचिन पगारे, शिवाजी संत, निलेश सैंदाने, विक्रम कडवे, मुकेश देवरे, आदित्य आहिरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.